नमस्कार, Ankita's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत भरलेली कारले, कारली मसाला. इथे मी 4-5 कारले घेतले, ती मीडियम साईजची, अजिबात कडू न लागणारी अशी भाजी बनवणार आहे. चला आपण कारले चिरून घेऊयात. असे त्यांना मधीत भाग करून घ्यायचा सुरीने. हे बघा, त्याच्या बिया काढून घ्यायच्या. अशा बिया काढून घ्यायच्या त्यांच्या. इथे असे मध्ये चिरून आपले सर्व कारले चिरून झालेत. आता मी त्यांना 5 ते 7 मिनटं उकडून घेणार आहे. त्यामध्ये आता मी कढई गॅसवर ठेवते. इथे मी गॅस चालू केला आहे. आता कारले उकडत ठेवते. 5 ते 7 मिनटं कारले उकडून घ्यायचे. आता त्यामध्ये थोडं मीठ टाकते थोडंसं, म्हणजे आपला कारल्यांचा कडवटपणा आहे ना तो निघून जातो आणि शिजतात पण असे छान. थोडीशी हळद टाकते. तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता. मी इथे कारली शिजताना थोडंसं गूळ टाकते, त्याने आपले कारले जास्त कडू नाही होत आणि टेस्ट पण एकदम छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपले कारले छान शिजले. आता मी कारल्यासाठी लागणाऱ्या भरीत आपलं मसाला तयार करून घेते. कारल्याच्या भरीतसाठी मी इथे सुका किसलेला खोबरा घेतलाय, शेंगदाणे घेतले, सफेद तीळ घेतलेत आणि टेस्ट एकदम अशी छान येते. आता मी ते शेंगदाणे, खोबरा आणि तीळ भाजून घेते. आता आपण शेंगदाणे, खोबरं आणि तीळ भाजून घेऊया. अशी चमचमीत टेस्टी भाजी तयार होते, कडू न लागणारी, सगळे पण असे डबल डबल खातील. आपलं मिश्रण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. कोथिंबीर पण टाकायची, जिरे, लसूण. आता आपलं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊ.
आता यामध्ये कोथिंबीर, लसूण, जिरा टाकला का टेस्ट पण एकदम छान येते मस्त. आता बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे. चला आता आपण भरलेला वांग इथे मिश्रण वाटून तयार आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. बघू शकता, हे बघा. आता आपण त्यामध्ये मसाले टाकू, लाल मिरची, हळद, घरगुती मसाला, लाल तिखट आणि आपण शिस्ताने मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं. कारल्याला मीठ ऑलरेडी आहे, थोडंसं मीठ टाकायचं. आता हे असं इथे मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं तेल पण टाकू, थोडंसं काहीतरी नॉर्मल. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण इथे शिजवलेले कारल्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊया. इथे बघू शकता, असा छान असा मसाला झालाय. ह्या सगळ्या ट्रिक फॉलो केला तर कारले अजिबात कडू लागणार नाही, एकदम चविष्ट, चवीला पण छान लागतात. मीडियम साईजचे कारले घ्यायचे, जास्त शिजवायचे पण नाही ते. एकदम छान अशी टेस्टी रेसिपी आहे. एकदा केली का पुन्हा पुन्हा करून खावाशी वाटेल अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व कारले इथे भरून तयार आहेत. आता आपण त्यांना वाफून घेऊयात. इथे आपली कढई छान अशी गरम झाली. आता मी त्यामध्ये तेल टाकते. तेल गरम झालं का त्यामध्ये आपण भरलेली कारले टाकूया. हे बघा, कारल्यांना मसाला एकदम असा परफेक्ट बसलाय, त्यामुळे मसाला बाहेर येणार नाही, कारल्यांमध्येच बसून राहील. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम स्लो गॅस ठेवायचा. आता त्याच्यावरती वाफवण्यासाठी आपण 2 ते 3 मिनिट झाकण ठेवूया. इथे कारले आपण दोन्ही पण साईडने व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. दोन्ही पण साईडने चेक करायचे, उलटे पालटे करून घ्यायचे. हे बघा, मसाला थोडा पण बाहेर आलेला नाहीये, बघू शकता. दोन्ही पण साईडने एकदम व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. एकदम छान असे फ्राय झाले. हे बघ, बघू शकता. अशा प्रकारे आपला कारल्याचं भरीत इथे बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.